हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण 05234 बनवण्यासाठी महादेव शेळके यांच्या शेतावरती आलेलो आहोत. मुक्काम पोस्ट सुर्डी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमचं नाव सांगा.
महादेव श्रीहरी शेळके.
हां, तर आता आपण सुरुवातीला 2 बकेट घेतलेले आहेत. एका बकेटमध्ये 2 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि एका बकेटमध्ये 7 लिटर पाणी घेतलेलं आहे. तरी आता आपण सुरुवातीला 2 लिटर पाण्यामध्ये 900 ग्रॅम पोटॅशियम हायड्रॉक्साईड ओतून घेणार आहोत. आता आपण फॉस्फरिक ॲसिड हे 2 किलो घेणार आहोत. ओता.
बरोबर.
थोडं ओता, थोडं काटा ओता, सांगतो थोडं 1100 हां. तरी आता आपण फॉस्फरिक ॲसिड हे 2 किलो घेतलेलं आहे. आता हे फॉस्फरिक ॲसिड आपण 6 लिटर पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता फॉस्फरिक ॲसिड हे 6 लिटर पाण्यामध्ये ओतून झालेलं आहे. तरी आता आपण 2 लिटर पाणी 6 लिटरमध्ये मिक्स करणार आहोत. पोटॅशियम हायड्रॉक्साईडचे पाणी ओतत असताना हळूहळू ओतून घ्यायचे, कोणतीही गडबड करायची नाही.
बरोबर.
ते फॉस्फरिकचं होतं ना, माहीतच नाही ते फॉस्फरिकचं.
थांब थांब, ओतू नको,
हॅलो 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 हॅलो,
ओतू नको, ओतू नको, थांब रे जरा, जरा थांब, जरा थांब.
तुम्ही हलवत राहा. जसं की आता आपण फॉस्फरिक, हा मग आपला फॉस्फरिक ॲसिडचा होता, तो चुकून आपल्याकडून पोटॅशियम हायड्रॉक्साईडमध्ये बुडवला गेल्यावरती आवाज झालता. तसं शेतकऱ्यांनी करायचं नाही अशा चुका.
त्यातलं थोडं पाणी ओत, आहे शिल्लक पाणी.
आता हे दोन्ही मिक्स झाल्यानंतर आपण 100 ग्रॅम मोरचूद टाकणार आहे. आपण आता साहित्य घेतलेलं आहे 10 लिटर पाण्यासाठी पोटॅशियम हायड्रॉक्साईड 900 ग्रॅम, 8 लिटर पाणी आणि 2 किलो फॉस्फरिक ॲसिड. हे आता आपलं 05234 10 लिटर तयार झालेलं आहे. आणि हे का दुसरं बरं.
बॉयलरमध्ये.
हातात धरा. हे आता आपलं 052346020 तयार झालेलं आहे. तुमचं नाव आणि एकदा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव महादेव श्रीहरी शेळके. मोबाईल नंबर 9011684054.
गाव?
मुक्काम पोस्ट सुर्डी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.